श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 46. दो लफ्ज दोन अक्षर बाबा. आनंद बक्षी यांचं दो लफ्जों की है दिल की कहानी, या है मोहब्बत या है जवानी हे गाणं सगळ्यांना ज्ञात आहे. साईनाथ शिर्डीत अवतरले आणि एकदमच सहज सुलभ सोपं झालेल्या खऱ्या 100 नंबरी 52 कशी अध्यात्मात बाबा हा शब्द प्रतिष्ठापित झाला. लहान निष्पाप बाळाच्या बाळमुखातून पहिला बाळ शब्द बाहेर पडतो बा बा. यातच शरणागतीचं सर्व रहस्य दडलंय. माझ्याकडे येताना लहान बाळासारखं मला फक्त बाबा म्हणून हाक मारा, मग बाळाच्या शी शू पासून ते थेट मोक्षापर्यंत नेऊन ठेवायची बाबांच्या भाषेत जिम्मेदारी बाबांची. पण आपण जातो पण निरागस होत नाही. इतकी पारायणे केली, इतकी स्तोत्रे मला पाठ आहेत, मी अमुक आहे, मी असा आहे, हे जडबंबाळ दप्तर घेऊन आपण बाबांजवळ पोहोचतो आणि वेटिंग लिस्टमध्ये उभं राहतो. लांबूनच बाबांना पाहिल्या क्षणी अंतःकरणातून ओठांवर हलकासा शब्द बाबा उठला आणि डोळ्यांच्या कडा पाणावल्या की वेटिंग लिस्ट नसते, डायरेक्ट प्रवेश मिळतो. साईबाबांसमवेत गजानन बाबा, शंकर बाबा, चिले बाबा, स्वामी बाबा रूपाने श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेय प्रकटला. पण आधी बाबा लावून त्यापुढे LLB आणि 687849 लिहून तो प्रकटला. गोपाल बाबांचा बाबा. सांगितले की मी सरकारचा वकील, त्याच्या म्हणजे सरकारच्या वतीने काम पाहायला आलोय. आलोय मध्ये सगळं म्हणजे प्रलयापर्यंत सर्व आलं, कारण नंतर गेलोय हा शब्द आलाच नाही ना. म्हणून आम्ही तुम्हाला वारंवार पोट तिडकीने सांगतोय की जा आणि ठिय्या मांडून बसा, त्याशिवाय गत्यंतर नाही. कितीही पायऱ्या चढा आणि उतरा, काही कामाच्या नाहीत. आधी इथून चिठ्ठी मिळवा आणि मग त्या चिठ्ठीत त्या दृष्टांतात जे दाखवले, जे सांगितले तेथेच जा, बघ तुझं काम होतंय की नाही. वर गीतकार म्हणतोय ना की वो कश्तीवाला तो नावाडी काय सांगतोय ते ऐका.
तो तुमची आठवण काढतोय. कशासाठी? तर तुम्हाला पार पोहोचवण्यासाठी. त्याच्यासाठी, त्याच्या प्रेमासाठी जग वेडं झालंय. तो हाच बाबा आहे. आयुष्याचे दिवस खूप थोडे शिल्लक आहेत. लवकर येऊन भेट. मला काही विचारू नकोस, काही बोलू नकोस, फक्त येऊन बस रे माझ्याजवळ. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा गोपाल बाबा दिगंबरा.